MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दलित स्वयंसेवक संघाची बैठक संपन्न झाली. दलित स्वयंसेवक संघ कुर्डुवाडी शहराची बैठक विश्रामगृह येथे संपन्न झाली. ही बैठक दत्ता आडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत शहर पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. कपिल शिंदे कार्याध्यक्ष कुर्डुवाडी शहर, विजय कांबळे तालुका सल्लागार प्रमुख, राजदीप भिसे शहर उपाध्यक्ष, सूरज उर्फ पप्पू कांबळे शहर संघटक यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास दत्ता आडसूळ, विशालभाऊ मोहिते, माळशिरस तालुकाध्यक्ष रणधीर लोंढे, माढा तालुकाध्यक्ष संतोष कांबळे, शहर अध्यक्ष विजय कांबळे, प्रेम लोंढे, विनायक अवघडे, रणजित आडसूळ, आयुष जाधव, सोहेल शेख, गोट्या जाधव तसेच दलित स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.